अकरा एप्रिल रोजी महात्मा ज्योतिबा फुले जयंती उत्सव समिती अंबेजोगाईच्या वतीने माळीनगर परिसरात व्याख्यान व महात्मा ज्योतिबा फुले नियोजित स्मारक नामफलकाचा अनावरण कार्यक्रम थाटात पार पडला. यावेळी सुप्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर राजेश इंगोले यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन व महात्मा ज्योतिबा फुले नियोजित स्मारक नामफलकाचे अनावरण करण्यात आले. यावेळी अध्यक्ष म्हणून रत्नदीप गोरे, प्रमुख पाहुणे आयुष्यमान ज्ञानेश्वर कांबळे, व्याख्याते म्हणून प्राध्यापक गोविंद जाधव, हेमंत धानोरकर, बालासाहेब मसने यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त जमलेल्या नागरिकांना अनमोल असे मार्गदर्शन केले. उद्घाटक राजेश इंगोले यांचे अनमोल विचार जमलेल्या जनसमुदायाने आवडीने आत्मसात केले.
तुम्ही जर रस्त्यावर थुंकलात तर तुम्हाला मृत्यूची शिक्षा व्हायची. अशा भीषण परिस्थितीमधून तुम्हाला आम्हाला बाहेर ज्यानं काढलं आणि ज्यानं तुम्हाला आम्हाला सांगितलं शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तो प्राशन करणारा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि हे शिक्षण कशासाठी घ्यायचंय, तर हे शिक्षण ह्याच्यासाठी घ्यायचंय की तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा तुम्ही जाऊन की मला या देशाची शासनकर्ती जमात व्हायचंय. हे ठणकावून सांगणारे भारतीय घटनेचे शिल्पकार, संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी महात्मा फुल्यांना आपलं गुरु मानलं. महात्मा ज्योतिराव फुले नुसतं म्हणून थांबले नाही, तर आज माझ्या इथे माता भगिनी बसल्यात, कुणी माळी असल, कुणी साळी असल, कुणी दलित असल, कुणी महार असल, मांग असल, चांभार असल, ढोर असतील. या स्त्रियांची अवस्था या देशामध्ये गुलामानुहनी गुलामीची अवस्था होती. जनावरांना सुद्धा स्वातंत्र्याची मुभा होती, परंतु इथं तुम्हाला घराबाहेर निघायची मुभा नव्हती. तुमचे लग्न वयाच्या सहाव्या वर्षी, सातव्या वर्षी, पन्नास पन्नास चाळीस चाळीस वर्षाच्या पुरुषांबरोबर लावले जायचे आणि तो मूळ माणूस मेल्यानंतर तुमचे जे आयुष्य असायचं इतकं बत्तर असायचं की ते आयुष्य असल्यापेक्षा नसलेलं परवडलं म्हणून बाया सती जायच्या. या सतीपत प्रथेला ज्यानं विरोध केला, आपल्या बायकोला ज्यानं शिकवलं आणि ज्या माय माऊलीनं तुमच्यासाठी खस्ता खाल्ल्या तिला शिकवायला ज्यावेळेस ती जायची, भिडेवाड्यातली शाळेमध्ये जी माऊली आपली शिकवायला तुम्हाला तुमच्यासाठी जायची, ती जाताना एक एक्स्ट्रा साडी घेऊन जायची. का तर त्यावेळेस सनातनी लोक तिच्या अंगावर दगड फेकायचे, चिखल फेकायचे, शेण फेकायचे, हसायचे. कारण त्या काळी एक वाक्य लिहिलं होतं मनुस्मृतीमध्ये की जर स्त्रियांनी अक्षर वाचलं तर त्या अक्षरांच्या आळ्या बनतात आणि त्या आळ्या त्या नवऱ्याच्या ताटामध्ये येतात आणि नवरा तिचा तडपडून मेला जातो. हे मी पुराव्यासकट बोलतो, हे काही मी ओळखा का.
मी जे बोलतोय ते प्रत्येक गोष्ट पुराव्यासकट बोलतो, संदर्भासकट बोलतो. कुणाला कुठं काय केस करायचे करू शकतात. मगाशी सर म्हणले मी स्पष्ट बोलतो आणि स्पष्टच बोलतो, कारण जे आहे ते आहे. आणि म्हणून ज्या मायमाऊलीचे उपकार तुमच्यावर आहेत, कोणत्या देवीने येऊन तुम्हाला मुक्त केलं नाही, कोणत्या देवीने येऊन तुमची सती प्रथा बंद केली नाही, कोणत्या देवीने येऊन तुमचं केशवपण बंद केलं नाही, तर ज्या मायमाऊलीनं तुमच्यासाठी शिकवलं त्या मायमाऊली ज्ञानज्योती क्रांतीज्योती माई सावित्रीबाई फुले, ज्यांनी तुम्हाला आम्हाला सांगितलं सर्व धनाहुनी आहे रे श्रेष्ठ विद्याधन. स्त्रियांनी शिकलं पाहिजे. माणसा माणसाला जाती जाती धर्माधर्मात वाटण्याचं कटकारस्थान हजारो वर्षापासून या देशामध्ये चालत आलं, त्याला आम्ही बळी पडतो. आम्ही अत्यंत भावनिक माणसं आहोत भारतीय. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जो समाज आपला इतिहास विसरतो ना, तो समाज आपला इतिहास कधीच तयार करू शकत नाही. त्याच्यामुळं आपला इतिहास आपण विसरायचा नाही आणि तो विसरायच तुम्हाला इतिहास न विसरू देण्याचं काम तुमच्या आमच्या सारख्यांचं आहे. नरसिंगे सर, चक्रे सर, ही गोष्ट आपण केली पाहिजे तर या समाजाला कळल, नाहीतर या समाजाला भावनिक करायला वेळ लागत नाही. छत्रपती शिवाजी संभाजी राजांचा छावा आला, छावा प्रत्येक शाळेला कंपल्सरी दाखवा म्हणून सांगितलं गेलं सरकारतर्फे. तो छावा बघून निघताना ज्यावेळेस लहान मुलं बाहेर निघतात ना, त्या मुलांच्या मनामध्ये फक्त संभाजी राजा हा मुस्लिम द्वेषच बाहेर घेऊन बाहेर निघतोय. मग संभाजी राजे दाखवत असताना आपण कोणत्या अस्मितेनं दाखवायलो, त्यांना जे आपल्याला दाखवायचं तेच आपण पाहिलं तर त्याच्यावरूनच आपली भूमिका या समाजामध्ये मांडत चाललोय. हा मोठा धोका आपण ओळखला पाहिजे. हा इतका मोठा धोका आहे की संभाजी राजांचं ज्यावेळेस आम्ही चरित्र वाचलं होतं, मस्के सर आहे तिथं, की संभाजी राजे बदफैली म्हणून आम्ही ऐकले, संभाजी राजांना दारू पेत होते म्हणून आम्ही ऐकलं, आम्ही ऐकलं, आम्ही वाचला इतिहास, इतिहास होता चौथीला आम्हाला, होता का नाही? आणि हा महाराजा हा छत्रपती ज्यावेळेस आम्ही खरा इतिहास हुडकून काढला त्यावेळेस आमचा संभाजी राजा किती थोर होता ही गोष्ट मला वाटतं की पुन्हा आम्हाला कळाली. मग आम्ही छत्रपती संभाजी राजांना हुडकण्याचा प्रयत्न चालू केला की संभाजी राजे नेमके होते कसे. मग त्यावेळेस आम्हाला कळलं की संभाजी राजे सुद्धा तेवढ्याच ताकदीचे राजे होते जेवढे छत्रपती शिवाजी महाराज होते. आणि या पद्धतीने या अस्मितेनं आपल्याला संभाजी राजा कळाला पाहिजे. आज दाखवत असताना आज फुले चित्रपटाला विरोध होतोय साहेब.
का होतो विरोध? काहीतरी ऑब्जेक्शन घेतायत की तुम्ही छत्रपती महात्मा ज्योतिराव फुलेंचा हा पिक्चर दाखवत असताना त्यांच्या अंगावर ब्राह्मणांनी चिखलफेक केली, ब्राह्मणांनीच हे केलं, असं केलं. आमचा विरोध ब्राह्मणाला नाहीच आहे, आमचा विरोध त्या ब्राह्मण्यवादाला आहे. कारण आम्हाला माहित आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मदत करणारी काही मंडळी ब्राह्मणांची सुद्धा होती. आम्हाला माहित आहे महात्मा फुलेंना मदत करणारी काही मंडळी ब्राह्मणांची सुद्धा होती. म्हणून ब्राह्मणांना आमचा विरोधच नाही, आमचा विरोध त्या ब्राह्मण्यवादाला आहे ज्याच्यामुळं हा समाज फुटला, ज्याच्यामुळं माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार भेटत नव्हता. या ब्राह्मण्यवादाला आमचा विरोध होता. आणि ज्यावेळेस समाजामध्ये अशा गोष्टी घडत असतात त्यावेळेस फार सावध राहायची गरज आहे मित्रांनो. येणारा काळ खूप विचित्र येणार आहे. या येणाऱ्या काळामध्ये माणसाला माणसावर विश्वास राहणार नाही, धर्माधर्मामध्ये फूट पडल, जाती जातीमध्ये तेढ निर्माण होईल, भावाला भाऊ भाऊ म्हणणार नाही. आणि या पद्धतीची फूट या समाजामध्ये पडण्याचं मोठं षडयंत्र इथं रचलं जात आहे. या षडयंत्राला आपण वेळीच सावध झालं पाहिजे असं मला वाटतं. महात्मा फुलेंचा इतिहास वाचत असताना आपण पाहतो, महात्मा फुलेंनी भीक मागितली म्हणतात शाळा उघडण्यासाठी. महात्मा फुलेंनी भीक मागणार मागितली हे म्हणणाऱ्या लोकांना माझा सवाल आहे. दत्ता साहेबांनी सांगितलं बत्तीस हजार रुपये त्यांच्या अकाउंटला होते. काय करायचे ते? गोविंदराव फुले नव्हते आधी, गोविंदराव गोरे होते. रत्नदीप काय होते? गोरे होते ते, गोविंदराव गोरे. ते ब्रिटिशांच्या ह्याला जाऊन फुलं द्यायचे आणि मग हळूहळू हळूहळू गोविंदरावला फुले म्हणून त्यांचं नामकरण झालं आणि गोविंदराव फुले त्यांचा मुलगा म्हणून ज्योतिराव फुले. आणि या ज्योतिराव फुलेंचा त्यावेळेसचा फुलांचा धंदा या आताच्या टाटा, अंबानी, अडाणीच्या कित्येक पट जास्त होता. म्हणजे तो माणूस किती श्रीमंत असेल. डेक्कनचे तीन पूल जर तुम्ही गेलात कधी पुण्याला, तीन पूल आहेत डेक्कनला, समोर एक आहे, माग एक आहे, मध्ये एक आहे. ते मधला जे पूल आहे ना ते महात्मा ज्योतिराव फुलेंनी बांधलेला पूल आहे. त्यांची कन्स्ट्रक्शन कंपनी होती. ही गोष्ट कोण सांगणार आम्हाला? आम्ही इतिहासच वाचत नाही, आम्हाला संदर्भच माहित नाही. त्या ह्याचा जो कात्रजचा बोगदा सर, खडक वाचला, कात्रजचा बोगदा, हे महात्मा फुल्यांनी त्या काळामध्ये कन्स्ट्रक्शन कंपनी कडून बांधलेले आहेत. म्हणजे हा नुसता बिल्डर नव्हता तर हा नॅशनल बिल्डर होता. कारण सामाजिक अभिसरणाची प्रक्रियेबरोबरच या आर्थिक अभिसरणाची प्रक्रिया गतिमान करणारा पहिला उद्योजक जर कोण असेल माळी समाजाचा तर महात्मा फुले होते. हा इतिहासच आम्हाला माहित नाही राऊत साहेब. आम्हाला काय माहित आहे? महात्मा फुले म्हणजे ते मला जे आंबेडकरांना गुरु मानला त्याला बाजूला टाकून देऊ आपण, त्याला काय होतं खरं आहे.
आमच्या मनात तेच आहे भावना, कारण आम्हाला दाखवलं जे गेलं, जसं छत्रपती संभाजीराजे दाखवताना छावा जसा दाखवला गेला, आम्हाला फुले बी असाच दाखवला गेला. विनाकारण गोरोबा माळी आणि फुल्यांमध्ये भांडणं लावून माळी समाज बी जातीत वाटला. अहो त्या गोरोबा माळ्यानं सांगितलं, कांदा मुळा भाजी अवघी विटाई माझी. काय सांगितलं त्यांनी? आणि तेच महात्मा फुल्यांनी सांगितलं ना. काय वेगळं सांगितलं? हे महापुरुष, हे महामानव जे असतात हे विचारांनी बांधलेले असतात आणि त्याच्यामुळे ह्यांच्या विचारांचा अभ्यास आपण केला पाहिजे. हा अभ्यास जर आपण केला नाही तर काय उपयोग नाही जयंती साजरे करून. स्मारक असली पाहिजे चक्रे साहेब, स्मारक असलीच पाहिजे, जयंत्या साजऱ्या झाल्याच पाहिजे, डीजे लावलाच पाहिजे, कारण ही प्रतीकं असतात, अस्मितेची प्रतीकं, आणि अस्मितेच्या प्रतीकेवर हे समाज एकत्र होत असतो. परंतु ते करत असताना त्यांनी जे सामाजिक कार्य केलंय, त्यांनी जे शैक्षणिक कार्य केलेलं आहे, त्यांनी जे आपलं जीवन तुमच्यासाठी पणाला लावलं, त्यांनी काय विचार आपल्याला दिला हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज आपण पाहतोय अंधश्रद्धेनं पिचलेला समाज आहे ओबीसी समाज. म्हणजे म्हणजे ज्या सावित्री माईंने तुम्हाला त्या गटारगंगेतून बाजूला काढून आणलं, तुमच्यासाठी दगड खाल्ले, त्या दगडावर तिचं रक्त होतं, ते रक्त पुसलं तुम्ही, सिंदूर लावलं हो. त्या दगडाला सिंदूर लावण्याचं काम तुम्ही केलं. म्हणजे त्या माय माऊलीनं तुमच्यासाठी ज्या खस्ता काढल्या त्या एका मिनिटामध्ये तुम्ही तिचं रक्त त्या दगडावरचं पुसून काढलं आणि तिथं सिंदूर लावून तिचं नाव मिटवण्याचं काम तुम्ही केलं. हे जे शिकल्या ना सगळ्या, आमदार झाल्यात, खासदार झाल्यात, राष्ट्रपती झाल्यात, पंतप्रधान झाल्या, कुठं कुठं गेल्या स्त्रिया, त्या कधीच होऊ शकल्या नसत्या जर या महामानवानी तुमच्यासाठी काम केलं नसतं तर. आणि म्हणून यांचे उपकार आपल्याला कायम मनामध्ये ठेवायचे आहेत. प्रत्येक शिकलेल्या आणि नोकरी असलेल्या तर प्रत्येक स्त्रीनं तिच्या घरामध्ये सावित्रीबाई फुलेंची प्रतिमा ठेवलीच पाहिजे असा माझा आग्रह आहे, कारण तुम्हाला तुमची मुक्तीदाता आहे ती. आणि आज महात्मा फुले जयंतीच्या निमित्तानं इथून आम्ही काय घेऊन जायचं आणि काय तुम्ही द्यायचं, आम्ही काय बोलायचं आणि तुम्ही काय शिकायचं आणि तुम्ही काय घेऊन जायचं. तर जयंतीमध्ये येत असताना या महामानांचे विचार आपल्याला आमच्याकडून जे ऐकायला भेटतात त्या विचारांवर आपल्याला इम्प्लिमेंटेशन करायचं, या अनु त्यांचं आपल्याला अनुकरण करायचं, त्यांनी काय सांगितलं हे आपल्या मनाला विचारायचं की हे काय सांगितलं असेल त्यांनी, आणि त्याच्याप्रमाणे आपलं जीवन त्या पद्धतीनं हे करण्याचा प्रयत्न करायचा, जीवन जगण्याचा प्रयत्न करायचा. या महामानवाच्या जयंतीनिमित्त मी त्यांच्या सर्व विचारांना, कार्याला मी अभिवादन करतो, त्रिवार अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अंबाजोगाई.